नगर शहरातील कोठला परिसरात असलेल्या कत्तलखान्यावर कोतवाली पोलिसांच्या पथकाने छापा टाकत कत्तलीसाठी आणलेल्या लहान मोठ्या नऊ जनावरांची सुटका केली असून काही गोमांसही जप्त केले. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सोमवारी अठरा मार्चला सायंकाळी ही कारवाई करण्यात आली. कोठला परिसरात कत्तलीसाठी गोवंशीय जनावरे आणल्याची माहिती पोलीस निरीक्षक दराडे यांना मिळाली आणि त्यानुसार त्यांनी पथक कारवाईसाठी पाठवले. या पथकाने कोठला परिसरात जाऊन छापा टाकला असता तेथे कत्तलीसाठी आणलेली लहान मोठी नऊ जनावरे दाटीवाटीने बांधून ठेवल्याचे आढळले. या जनावरांची पोलिसांनी सुटका करत कत्तलखानाचा चालक अरबाज गुलाम रसूल कुरेशी, राहणार राज चेंबर कोठला, याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस कॉन्स्टेबल शिवाजी मोरे यांनी या संदर्भात फिर्याद दिली. दुसऱ्या एका ठिकाणी झालेल्या कारवाईत गोमांस जप्त करण्यात आले.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.